परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर फ्रान्स, युरोपियन युनियन आणि बेल्जियमच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात काल ते बेल्जियमला पोहोचले. त्यावेळी जयशंकर यांनी बेल्जियमचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री मॅक्सिम प्रीव्होट यांची भेट घेतली. यावेळी जयशंकर यांनी दहशतवादाशी लढण्यासाठी बेल्जियमनं दिलेल्या पाठिंब्याचं स्वागत केलं. उभय देशातल्या द्विपक्षीय संबंधांच्या आणि भारत युरोपियन युनियन बळकट सहकार्याबद्दल दोन्ही नेत्यांनी प्रशंसा केली. व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, संरक्षण आणि सुरक्षा, औषध निर्माण, स्वच्छ ऊर्जा आणि परिवहन यासह सहकार्य अधिक दृढ करण्यावर यावेळी विस्तृत चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. बेल्जियम आणि लक्झेंबर्गमधली भारतीय समुदायाच्या सदस्यांशी देखील जयशंकर यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी भारत बेल्जियम संबंधांच्या स्थिर प्रगतीवर आणि युरोपियन युनियनच्या असलेल्या संबंधांबद्दल चर्चा केली. तसंच जयशंकर यांनी दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी आणि भारताची प्रगती आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठीच्या प्रयत्नांचीही माहिती दिली. भारत.